नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
sangamner तालुक्यातील साकूर येथील ब्रह्मलीन माणिकगिरी आणि बिरोबा महाराज हा फिरता अखंड हरिनाम सप्ताहामध्ये भाविकांचा अफाट जनसमुदाय दाखल झाल्याचं बघायला मिळालं. ब्रह्मलीन माणिकगिरी महाराजांच्या भक्तगणांनी हरिकीर्तनाचा देखील लाभ घेतला. विशेषतः या सप्ताहामध्ये महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. 5 डिसेंबरपासून या सप्ताहाला प्रारंभ झालाय. दररोज भाविकांची गर्दी वाढणार असल्याचं चित्र आहे. दरम्यान हरिकीर्तनानंतर मठाधिपती महंत दत्तगिरी महाराजांच्या दर्शनासाठी अक्षरशः भाविकांची रीघ लागली होती. दरम्यान या सप्ताहामध्ये विविध जिल्हे तालुक्यांतून भाविक आल्याचं बघायला मिळालं. याचाच खास आढावा घेतलाय DSNews24च्या संपादिका अश्विनी पुरी यांनी. यावेळी काही महिला भाविकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात, पाहूयात.
भोजनाचा सोहळा संपलेला आहे. एकीकडे भाविकांची भोजनासाठी देखील गर्दी होते, तर दुसरीकडे मठाधिपती दत्तगिरी महाराज यांच्या दर्शनासाठी देखील मोठी रीघ लागल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी भाविक भक्त मठाधिपती दत्तगिरी महाराज यांचं दर्शन घेताना आपण पाहू शकतो. ताई, कुठून आलात?
आम्ही इथलेच आहेत रहिवासी, शिंदोडी.
अच्छा, शिंदोडी.
शिंदोडी. हा, 2008 पासून हे सप्ताह चालू केलाय मानेगिरी बाबांनी.
ओके, तुम्ही किती वर्षापासून येत आहेत सप्ताहात?
मग आम्ही मानेगिरी बाबाच्या काळापासून सप्त्याला येतो. बाबाची हा तेव्हापासून 16 वर्ष झालेत आता हे.
म्हणजे अगदी पहिल्या सप्ताहापासून तुम्ही सेवा करताय. 16 वर्ष. कसं वाटतंय 16 वर्षापासून तुम्ही सप्ताहामध्ये कायम भजनासाठी असता, कसं वाटतंय?
कायम भजन हरिपाठ 24 तास इथं भजन चालू राहतं राहतं दिवस 12 ते 3, 3 ते 6, 3 ते असं 4 पारे चालू आहेत. तिकडं हरिपाठ चालू आहे, कीर्तन चालू आहे. एवढा समाज दर दिवस जमतो. मग नाही झोपत, रातभर आम्ही झोपत नाही.
झोपत नाही का?
आता हिरवा पारा दिला, एवढी सेवा करून आता परत 12 ते 3 भजन म्हणायचं, परत दुसरं आम्ही गेलो का दुसरे येणार, असे 24 तास भजन चालू राहणार.
म्हणजे अगदी पहिल्या सप्ताहापासून तुम्ही माणिकगिरी महाराजांच्या पहिल्या सप्ताहाचे साक्षीदार आहेत तुम्ही.
हा, हे आमचे गुरुराया दत्तगिरी महाराज आहे.
अच्छा, तर अगदी ताई पहिल्या सप्ताहापासून ताई साक्षीदार आहात.
हा,
तर पहिल्या सप्ताहापासून तुम्ही आतापर्यंत 15 सप्ते बघितले, कसं वाटतं या वर्षीचं नियोजन कसं आहे?
या प्रत्येक वर्षी असंच नियोजन असतं, वाढत चालत पण कमी होत नाही.
काका, तुम्ही कुठून आलात?
मी शिंदोडीचाच आहे कायमस्वरूपी.
अच्छा, तुम्ही पण पहिल्या सप्ताहापासून आलात.
2000 पहिल्यापासून 2008 पासून हा सप्ताह जो चालू आहे, तर आम्ही सेवेकरी म्हणून बाबांची सेवा करत असतो कायमस्वरूपी.
कसं वाटतं या वर्षीचं नियोजन कसं आहे?
आणि प्रत्येक वर्षी हा जो सप्ताह चालू असतो त्या सप्त्यामध्ये आम्ही हिरिरीनं भाग घेत असतो. बाबांची सेवा.
ताई, तुम्ही कुठून आलात?
मी पुण्यावरून.
ते थेऊरवरून आले, पुण्यात.
पुण्यावरून आले.
पुण्यावरून आलात. बापरे, एवढा मोठा प्रवास करून तुम्ही आलात. मुक्कामी आहात इथे?
हा.
अच्छा, 7 दिवस तुम्ही इथेच आहात.
हा, 7 दिवस.
काय मग कसं वाटतंय?
लय छान वाटतंय.
अच्छा, पहिल्या सप्ताहापासून आहात का तुम्ही? या वर्षीचा या सप्ताहाचा अनुभव घेताय?
नाही, तरी 3 वर्ष झालं असेल मला येऊन.
अच्छा, आजी या, कसं वाटतंय सप्ताहाचं आयोजन कसं वाटतंय?
छान आहे बाई, छान आहे.
अच्छा, जेवण झालं का?
हा, झालं.
अच्छा, कसं वाटलं जेवण कसं आहे?
एकदम भारी.
अच्छा, ताई तुम्ही कुठून आलात?
हा.
कुठून आलात?
आम्ही शेडगाव.
कसं वाटतंय सप्ताहाचं आयोजन कसं आहे?
मस्त आहे.
अच्छा, इथेच आहे मुक्कामाला?
हा.
इथेच आहे?
नाही, येऊन जाऊन.
येऊन जाऊन? अच्छा, आजी तुम्ही?
शेडगाववरून आलो.
शेडगाववरनं. पहिल्यांदाच आलाय?
हा, पहिल्यांदाच, पहिलाच दिवस.
पहिलाच दिवस आहे आजचा. अच्छा, कसं आहे सप्ताहाचं आयोजन कसं आहे?
छान आहे, छान छान आहे.
अच्छा, दादाचं आयोजन कसं आहे?
खूप आनंदात आहे सगळे. हो.
पहिल्या सप्ताहाचे साक्षीदार आहेत का?
हो, पहिल्या 2008 पासून आम्ही असं माणिक बाबापासून पहिला पहिला.
2008 पासून. अच्छा, मग आता 15 सप्ते झाले आतापर्यंत.
हा, 16.
या सप्ताहाचं या वर्षीचं आयोजन कसं आहे?
भरपूर बेस्ट आहे, साकूरकरांनी भारी केलं आयोजन.
ताई, कसं वाटतंय, कसं आहे आयोजन सप्ताहाचं?
एकदम मस्त आहे, छान आहे, सुंदर वाटलं, आनंद झाला.
जेवण केलं?
हो, खूप छान. आमटी तर इतकी छान होती की काही प्रमाणच नाही.
नक्की. ताई तुम्ही तर अगदी लहान बाळाला देखील घेऊन आलेले आहात, कसं वाटतंय?
छान वाटतंय, खूप छान वाटतंय.
नक्कीच. आपण पाहू शकता तो दत्तगिरी महाराज यांच्या दर्शनासाठी ही रांग लागलेली आहे एकीकडे.
DSNews24साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.